Ajit Pawar यांनी राज्याचा 2024-25चा पाहणी अहवाल काल विधानसभेत मांडला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं महाराष्ट्राची आर्थिक पाहणी 2024-25 हे प्रकाशन सभागृहाच्या पटलावर त्या ठिकाणी ठेवतो.
महाराष्ट्राची आर्थिक पाहणी 2024-25 हे प्रकाशन सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर प्रकाशन सन्माननीय सदस्यांना पेन ड्राईव्हद्वारे देण्याची व्यवस्था सदस्यांच्या हजेरीपटाच्या ठिकाणी करण्यात आली आहे. तसेच सदर प्रकाशन महाराष्ट्र विधानमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येईल.
महाराष्ट्राचा 2023-24 या वर्षातला आर्थिक विकास दर 7.3% राहील असा अंदाज आर्थिक पाहणी अहवालात वर्तवण्यात आला असून त्यात कृषी क्षेत्राचा विकासदर सर्वाधिक 8.7%, उद्योग क्षेत्राचा विकास दर 4.9% तर सेवा क्षेत्राचा विकास दर 7.8% असेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालानुसार राज्याचं 2024-25चं स्थूल उत्पन्न 45,31,518 कोटी इतकं नमूद करण्यात आलं आहे. 2024-25मध्ये दरडोई राज्य उत्पन्न 3,09,340 रुपये इतकं असेल असा अंदाज आहे. आधीच्या आर्थिक वर्षात त्यात वाढ झाली आहे. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार 2024-25साठी राज्याची महसुली जमा 4,99,463 कोटी अपेक्षित आहे. तर याच काळासाठी राज्याचा महसुली खर्च 5,19,514 कोटी अपेक्षित आहे.